कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. त्या मुलाच्या डोळ्यात एक वेगळीच हुरहुर आणि वेदना दिसत होत्या, पण त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू होतं. राधाने त्याला पाहताच तिचे हृदय वेगाने धडधडू लागलं. तिच्या ओठांवरून नकळत शब्द निघाले, थ thank you. तो मुलगा तिला पुस्तक देत म्हणाला, तुझी पुस्तक खाली पडली होती, तू ठीक आहेस ना? राधाने हलकसं मान हलवली आणि थोड्या संकोचाने म्हणाली, हो बहुतेक. तिच्या आवाजात अजूनही थोडीशी घाबरट होती, पण तिच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. ती डेव्हिडकडे पाहत राहिली, जणू तिची नजर त्याच्यापासून हटायलाच तयार नव्हती. त्या मुलाने काही क्षण तिच्या डोळ्यात नजर रोखली आणि मग हसून म्हणाला, मी डेव्हिड. मी इथे नवीन आहे. कदाचित तूही. राधाने हळूच मान डोलावली आणि मंद स्वरात उत्तर दिलं, हो, मी सुद्धा इथे नवीन आहे. तिच्या नजरा अजूनही डेव्हिडच्या नजरेला भिडल्या होत्या. ती स्वतःलाच समजू शकत नव्हती की एका अनोळखी व्यक्तीशी तिला असा अनोखा जोड कसा वाटतोय. दोघांमध्ये काही क्षण नीरव शांतता पसरली. कुणालाच काही बोलावं असं वाटत नव्हतं आणि तेव्हाच अचानक पावसाच्या हलक्या सरी कोसळू लागल्या. दोघं जवळच्या एका झाडाखाली धावले. डेव्हिडने आकाशाकडे पाहत हसत म्हटलं, खूप विचित्र आहे ना, हे आकाश कधीही बरसू लागतं, अगदी आपल्या आयुष्यासारखं. आपण कधी कुणाला भेटू हे आपल्याला कधीच माहीत नसतं. राधाने आश्चर्याने विचारलं, तुला असं का वाटतं? डेव्हिडने तिच्याकडे खोल नजर टाकत हळूच उत्तर दिलं, कारण काही भेटी साध्या नसतात. कदाचित ही देखील तशीच आहे. तू वेगळी आहेस. त्याच्या या शब्दांनी राधाच्या मनात एक वेगळंच काहीतरी उमटलं. तिच्या मनात लाज आणि शंका दोन्ही दाटल्या होत्या. तिच्यासमोर उभा असलेला हा अनोळखी मुलगा असं काही बोलतोय जणू त्याला तिच्या हृदयातले विचार माहीत आहेत. तेव्हाच डेव्हिडच्या डोळ्यात अचानक वेदनेची एक झलक चमकून गेली. त्याने क्षणभर नजर खाली झुकवली आणि हळू आवाजात म्हणाला, कधी कधी आपण अशा मार्गांवर चालत असतो जिथे आपल्याला पुढचे काहीच माहीत नसते, पण तरीही आपण आशेवर पुढे जातो. राधाला जाणवलं की डेव्हिड काहीतरी लपवतोय. काहीतरी असं आहे जे तो न सांगू शकत आहे ना पूर्णपणे लपवू शकतो. तिने हळूच विचारलं, तुझ्यासोबत काही घडलंय का? डेव्हिडने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, काही गोष्टी अशा असतात ज्या आपण कोणालाच सांगू शकत नाही. फक्त एवढंच समजून घे की आयुष्याने मला बरंच काही शिकवलंय आणि कदाचित याच कारणामुळे मी आज इथे आहे. राधाला जाणवलं की तिच्यासमोर उभा असलेला मुलगा केवळ एक अनोळखी व्यक्ती नव्हे, तर एक असा माणूस आहे ज्याने जीवनात बरंच काही सहन केलंय. त्या क्षणी तिच्या मनात एक वेगळाच सुकून होता, जणू तिने एखाद्या मोठ्या रहस्याचा एक छोटासा भाग समजून घेतला होता. डेव्हिड हलकसं हसत म्हणाला, मी फार काही बोललो, सॉरी, पण तुझी भेट छान वाटली राधा. राधाने त्याच्याकडे पाहिलं आणि हलकंसं हसत मान डोलावली. तिच्या मनात डेव्हिडबद्दल एक अनामिक ओढ निर्माण झाली होती. तिला जाणवलं की तिचे आयुष्य एका नव्या वळणावर येऊन ठेपले आहे, जिथून सगळं काही बदलणार आहे. पाऊस थांबताच डेव्हिड म्हणाला, मला आता जायला हवं, पण मला असं वाटलं की आपण पुन्हा भेटू. राधाने काही न बोलता फक्त मान डोलावली आणि डेव्हिड निघून गेला. पण त्या काही क्षणांनी, ज्या त्या एका भेटीने तिच्या हृदयावर खोल ठसा उमटवला होता. राधा आता मोबाईलच्या स्क्रीनकडे एकटक पाहत होती. डेव्हिडच्या फोटोतील त्याचे स्मित हास्य तिला भूतकाळात ओढून नेत होते. तिला डोळ्यात अश्रू जमा झाले. ती विचार करत होती, त्या दिवसाची आठवण अजूनही तितकीच जिवंत आहे.
तिने कधीच कल्पना नव्हती केली की एक अनोळखी व्यक्ती तिच्या आयुष्यात इतक्या महत्त्वाचा ठरेल. पण आता तिच्या आयुष्याने एक वेगळंच वळण घेतलं होतं, जिथे तिला डेव्हिड आणि तिच्या भविष्याच्या दरम्यान एक कठीण निर्णय घ्यायचा होता. राधिकाने फोन ठेवला, पण तिच्या डोळ्यात डेव्हिडसाठी कृतज्ञता आणि प्रेम स्पष्टपणे जाणवत होतं. त्याच्या शब्दांनी तिच्या मनाला थोडं शांत केलं होतं, पण तिची चिंता अजूनही पूर्णतः संपली नव्हती. दुसऱ्या बाजूला सचिनने खोल श्वास घेत एस पी ऑफिसच्या दरवाजावर टकटक केली. आतून आवाज आला, या. सचिनने दरवाजा उघडला आणि आत गेला. एस पी टेपला मागे बसला होता. समोर काही फायली पडल्या होत्या. सचिनने थोड्या गंभीर आवाजात म्हटले, एस पी साहेब, मला तुमच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. एस पीने मान हलवत म्हटलं, बसा सचिनजी, काय प्रकरण आहे? सचिनने आपल्या मनातील चिंता दाबत म्हणाला, मला संशय आहे की राधावर झालेल्या हल्ल्यामागे नवीनचा हात आहे. एस पी थोडेसे चमकले आणि सचिनकडे पाहत म्हणाले, तुम्हाला म्हणायचं आहे की मृणालिनीचा मुलगा नवीन तो तुरुंगातून सुटल्यावर पुन्हा गुन्हेगारीत गुंतलाय? सचिनने मान हलवत उत्तर दिले, हो, मला पूर्ण विश्वास आहे. नवीनने आधीच आमच्या कुटुंबाला खूप मोठे नुकसान पोहोचवले आहे. त्याने माझ्या वडिलांची हत्या केली होती आणि आता राधावर हल्ला करून आम्हाला पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. एस पीने खोल श्वास घेत म्हणाला, सचिनजी, आम्ही आधीपासूनच नवीनवर नजर ठेवून आहोत. त्याला पकडण्याचा प्रयत्न केला होता, पण तो सुटला. मात्र यावेळी तो वाचू शकणार नाही. आम्ही त्याच्यावर कठोर नजर ठेवली आहे. तुमच्या शंकेला आम्ही पूर्ण गांभीर्याने घेऊ. सचिनच्या डोळ्यात संताप आणि चिंता स्पष्टपणे झळकत होती. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण मला फक्त इतकंच हवंय की राधा आणि माझं कुटुंब सुरक्षित राहावं. माझ्या बाळाला नवीनकडून धोका आहे आणि मी हे होऊ देणार नाही. एस पीने गंभीरतेने उत्तर दिले, आम्ही पूर्ण प्रयत्न करू की यावेळी नवीन कायद्याच्या हातातून सुटू नये. पण सचिनजी, तुम्हालाही सावध राहावे लागेल. नवीन नेहमी चुपचाप वार करतो आणि त्याला पकडण्यासाठी योग्य संधी मिळणं गरजेचं आहे. सचिन घरी परत आला. त्याच्या मनात असंख्य प्रश्न आणि चिंता घोंगावत होत्या. पण जसं त्याने हॉलमध्ये राधाला बसलेलं पाहिलं, त्याचे मन थोडं हलकं झालं. राधा आपल्या पायांना उचलून बसली होती. तिच्या चेहऱ्यावर थकव्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. तिच्या चेहऱ्यावरील निरागसतेने क्षणभरासाठी तरी सचिनला सगळं विसरायला लावलं. सचिन तिच्या जवळ गेला आणि हलक्या आवाजात बसत म्हणाला, राधा, तू ठीक आहेस? राधाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात किंचित थकव्याची झलक होती, पण तरीही ती हसली. हो सचिन, मी ठीक आहे. सचिनच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. त्याने हळूवार तिचा हात हातात घेतला. तुझ्यासोबत जे घडलं त्यानंतर मी फक्त ह्याच विचारात आहे की तुला सुरक्षित कसं ठेवू. मला तुझी काळजी वाटते. राधाने त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं आणि शांत आवाजात म्हणाली, मला माहीत आहे सचिन, पण मी ठीक आहे. सचिनने तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. राधा, तू एकटी नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला कोणीही इजा पोहोचवू शकणार नाही. राधाच्या डोळ्यात अश्रू दाटले, पण ती ते रोखत म्हणाली, सचिन, तू खूप चांगला आहेस. मी कधी विचारही केला नव्हता की कोणी मला इतकं समजून घेईल आणि माझ्यासाठी इतक्या ठामपणे उभा राहील. सचिनने तिचा हात हलकासा दाबला.
तुझी आणि बाळाची सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे आणि मी ही जबाबदारी कधीच हलक्यात घेणार नाही. राधाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात कृतज्ञता आणि भावना स्पष्ट झळकत होत्या. सचिनच्या मायेने आणि सुरक्षिततेच्या जाणीवने तिला खूप शांत वाटत होतं. सचिनने हलक्या स्वरात म्हटलं, तू विश्रांती घे राधा, मी इथे आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही. राधाने हलकसं हसत मान डोलावली आणि म्हणाली, मी चहा करून आणते. राधा उठली आणि स्वयंपाकघराच्या दिशेने चालू लागली. पण अचानक तिला भोवळ आली आणि ती पडणारच होती की सचिनने वेळीच तिला आपल्या बाहुपाशात सावरलं. राधा, सावकाश, तू ठीक आहेस ना? सचिनने अजूनही तिला घट्ट पकडलेलं होतं. सचिनने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि हलकसं हसला. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, एक भावना जी हळूहळू प्रेमात रूपांतरित होत होती. राधाबद्दल त्याची काळजी आणि जिव्हाळा आता एका वेगळ्याच रूपात बदलत चालला होता आणि ही गोष्ट आता त्यालाही जाणवू लागली होती. सचिन आणि राधा काही क्षण एकमेकांकडे शांतपणे पाहत राहिले. सचिनच्या नजरेत राधासाठी काहीतरी होतं, एक अशी भावना जी कदाचित तो स्वतःही पूर्णपणे समजू शकला नव्हता. तेवढ्यात स्वयंपाकघरातून काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि त्यांचे लक्ष तुटले. सचिनने तिला अलगद सोफ्यावर बसवलं आणि तिच्या शेजारी बसत म्हणाला, तुला स्वतःची काळजी घ्यावी लागेल राधा. त्याने तिच्या पायांकडे पाहिलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, तुला माहीत आहे, जर आज अनु असती तर तिने तुला या अवस्थेत कधीच पाहू शकली नसती. आपल्या बाळासाठी ती स्वतः कितीही त्रास सहन करत असती, पण तुला दुखावलेलं पाहू शकली नसती. तिची शेवटची इच्छा होती की आपल्या बाळाला कोणत्याही दुःखाचा सामना करावा लागू नये. आता ही जबाबदारी माझी आहे आणि मी पूर्ण प्रयत्न करेन की तुला कधीही कोणत्याही त्रासाचा सामना करावा लागू नये. सचिनच्या आवाजात अनुसाठी दुःख होतं आणि राधासाठी जबाबदारीची जाणीव. लांबून सुनीताजी त्यांच्याकडे पाहत होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली. त्यांनी मनातच विचार केला, कदाचित हीच देवाची इच्छा होती. अनुने जाताना सचिनसाठी एक साथी आणि बाळासाठी आनंद सोडून गेला. सचिनने राधाकडे पाहत म्हटलं, राधा, मला माहीत आहे की मी प्रत्येक वेळी तुझ्यासोबत राहू शकत नाही, पण आत्ताच्या परिस्थितीत आपण कुणावरही विश्वास ठेवू शकत नाही. त्यामुळे मी घरी पूर्ण वेळ नर्स ठेवणार नाही. सुरक्षिततेच्या दृष्टीने आता मी तुझ्या खोलीत राहीन आणि तुझी देखभाल करीन. तू आमच्या कुटुंबासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाहीस, तर माझंही काही कर्तव्य आहे. राधाच्या डोळ्यात हलकीशी चमक उमटली. सचिन तिची एवढी काळजी घेत होता हे तिला खूप आवडत होतं. त्याचा हा जबाबदार आणि प्रेमळ स्वभाव तिला फार प्रिय वाटत होता. ती हळूहळू सचिनकडे आकर्षित होत होती. सचिनचा जिव्हाळा आणि त्याची समर्पित काळजी राधाच्या मनात एक वेगळाच भाव निर्माण करत होती. सचिनने तिला हलक्या हाताने उचललं आणि तिच्या खोलीत नेऊन अलगद बेडवर बसवलं. त्याने नोकरांना मसाजचे सामान आणायला सांगितले आणि स्वतःच तिच्या पायांना हलक्या हाताने मसाज करू लागला. राधाने हलकासा विरोध करत म्हटलं, सचिन, याची काही गरज नाही, मी हळूहळू बरी होईल. सचिनने हसत तिचे म्हणणे दुर्लक्षित केलं आणि मसाज सुरूच ठेवला.
राधा, तू आमच्या कुटुंबासाठी एवढं केलं आहेस. हे माझं कर्तव्य आहे की मी तुझी काळजी घ्यावी. सचिनच्या हातातील मृदुता आणि त्याच्या डोळ्यातील समर्पण पाहून राधाच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. ती काहीतरी बोलू इच्छित होती, पण तिचा आवाज अडकून पडला. सचिन तिच्या काळजीत कोणतीही कमतरता ठेवत नव्हता. हळूहळू राधाला झोप येऊ लागली आणि ती गाढ झोपेत गेली. सचिन तसाच बसून तिला न्याहाळत राहिला. त्याच्या मनात खूप भावना दाटून आल्या. त्याने अनुच्या फोटोकडे पाहिलं आणि हळूच पुटपुटला, अनु, तू मला फार मोठी जबाबदारी देऊन गेलीस. आपल्या बाळाला आणि राधाला मी कोणत्याही संकटापासून वाचवीन. तुझी शेवटची इच्छा मी पूर्ण करीन. अनुच्या आठवणींनी त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि एक अश्रू गालावरून ओघळला. राधाकडे नजर गेल्यावर त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. काय बावळी मुलगी आहे ही, स्वतःबद्दल कधी विचारच करत नाही. काही दिवसांनी राधाला नियमित तपासणीसाठी हॉस्पिटलला जायचं होतं. तिने सुनीताजींसोबत जाण्याचा विचार केला, पण सचिनने ऑफिसमधून लवकर परत येत ठामपणे सांगितलं, नाही, मी तुझ्यासोबत जाईन. तुझी काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे. राधाने न बोलता फक्त मान हलवली आणि दोघं हॉस्पिटलसाठी निघाले. तपासणी झाल्यानंतर घरी येताना राधाची नजर रस्त्याच्या कडेला असलेल्या पाणीपुरीच्या गाडीवर गेली. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी उत्सुकता उमटली. ती मनातच विचार करत होती, किती छान झालं असतं जर माझं आयुष्यही इतर साध्या मुलींसारखं असतं. मी माझ्या नवऱ्याशी हट्ट करून पाणीपुरी खाल्ली असती. पण सचिनसमोर तिला ही गोष्ट बोलण्याची हिंमत होत नव्हती. सचिनने तिच्या डोळ्यातील चमक वाचली. काही न बोलता त्याने गाडी थांबवली आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, तुला जे काही हवं असेल ते न घाबरता सांगायचं. राधाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आनंद आणि आश्चर्य दोन्ही होते. सचिनने स्टॉलवाल्याला बोलावलं आणि बजावलं, स्वच्छतेचं पूर्ण लक्ष ठेव आणि छान बनवून दे. राधा लहान मुलीसारखी आनंदाने पाणीपुरी खायला लागली. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट आनंद झळकत होता. खाताना तिच्या चेहऱ्यावर थोडा मसाला लागला. सचिनने तिला बारकाईने पाहिलं आणि हलक्या हसत आपल्या हाताने तिचा चेहरा स्वच्छ केला. त्या क्षणी दोघांच्या नात्यात काहीतरी बदलत होतं. त्यांच्यातील अंतर हळूहळू मिटत चाललं होतं. पण त्याचवेळी दूर उभा असलेला डेव्हिड त्यांना पाहत होता. त्याने राधाला सचिनसोबत आनंदाने हसताना पाहिलं आणि त्याच्या हृदयात एक वेदना उमटली. त्याच्या मनात विचार येऊ लागला, कदाचित राधाला आता माझ्यासोबत राहायचंच नाही. तिने आता मोठ्या लोकांसोबत राहण्याची सवय लावून घेतली आहे. ती आता माझ्यावर प्रेम करतही असेल का? डेव्हिडच्या मनात प्रश्न आणि वेदनेचा पूर उमटला. त्याने नजर वळवली, पण त्याच्या मनात एक विचित्र रिक्तता राहिली. रात्र झाली होती. राधा आपल्या बिछाण्यावर शांत झोपलेली होती, पण तिच्या मनात अस्वस्थता होती. तिच्या मनात अनेक विचार चालू होते. हळूहळू तिच्या डोळ्यांवर झोप येऊ लागली आणि ती गाढ झोपेत गेली. त्याचवेळी तिला एक स्वप्न पडलं. स्वप्नात ती स्वतःला एका शांत बागेत पाहते. तिच्या मांडीवर एक गोंडस बाळ आहे, ज्या बाळाला ती खूप प्रेमाने धरून आहे. तिच्या डोळ्यात मायेची चमक आहे आणि तिच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू. ती विचार करते, मी हे बाळ सचिनकडे सोपवून नंतर डेव्हिडसोबत माझ्या स्वप्नांचा संसार उभारेन.
ती डेव्हिडच्या जवळ जाते. तिच्या चेहऱ्यावर आनंदाची चमक असते. पण जसं ती त्याच्यासमोर जाते तसं तो तिला थंड नजरेने पाहतो आणि मागे सरकतो. डेव्हिड, बघ, मी तुझ्याकडे परत आले आहे. आपण आपल्या स्वप्नांचं आयुष्य जगू शकतो, राधाने भावनाशील होऊन म्हटलं. पण डेव्हिडच्या चेहऱ्यावर कोणतीही भावना नव्हती. त्याने तिच्याकडे थंड नजरेने पाहिलं आणि नीरस स्वरात म्हणाला, राधा, मी आता तुझ्याशी लग्न करू शकत नाही. तू सचिनच्या मुलाची आई आहेस. आपले कोणतेच भविष्य नाही. राधाच्या चेहऱ्यावरची स्मित अचानक गायब झाली आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिने विनवणी करत म्हणाली, डेव्हिड, कृपया असं नको सांगू. माझं आणि सचिनचं कोणतंही नातं नाही. मी हे सर्व त्याच्या कुटुंबाच्या मदतीसाठी केलं आहे. कृपया मला सोडून जाऊ नकोस. पण डेव्हिडने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि थंड स्वरात म्हणाला, राधा, आता तू सचिनच्या बाळाची आई आहेस. तू आता माझ्या आयुष्याचा भाग राहू शकत नाहीस. जा, परत त्याच्याकडे निघून जा. मला आता तुझ्याशी काहीही घेणं देणं नाही. राधा पूर्णपणे कोलमडून गेली. तिने डेव्हिडचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आपले हात मागे घेतले. त्याच्या डोळ्यात खोल निराशा आणि वेदना होत्या. डेव्हिडने मागे वळूनही पाहिले नाही आणि तिला एकटी सोडून निघून गेला. राधा मात्र तिथेच उभी राहून रडत राहिली. त्याचवेळी तिची झोप उडाली. तिचे हृदय जोरात धडधडत होते आणि तिच्या चेहऱ्यावर घाम आला होता. तिने चारही बाजूंना पाहिलं आणि जाणवलं की ती तर आपल्या खोलीत आहे. बाजूच्या बेडवर सचिन शांत झोपला होता. सचिन राधासोबत एकाच बिछाण्यावर झोपायला इच्छुक नव्हता, त्यामुळे त्याने तिच्या खोलीतच वेगळा बेड लावून घेतला होता. तिला अजूनही त्या स्वप्नाची भीती वाटत होती. डेव्हिडचे शब्द तिच्या कानात घुमत होते. राधाने आपल्या शेजारी ठेवलेला फोन उचलला आणि वेळ पाहिली. सकाळचे सहा वाजले होते. तिला वाटत होतं की हे स्वप्न खरंच सत्यात उतरेल की काय. ती त्याच क्षणी डेव्हिडला फोन करून बोलायचे ठरवत होती, पण सचिन समोर असताना तिला काही बोलणं योग्य वाटलं नाही. थोड्याच वेळात सचिन उठला आणि बाथरूममध्ये गेला. जसजसे बाथरूमचे दार बंद झाले, तिने पटकन डेव्हिडचा नंबर डायल केला. फोन वाजला, पण डेव्हिडने फोन कट केला. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं आणि तिला प्रचंड निराशा वाटली. दिवस जात होते आणि आता काही महिने उलटून गेले होते. डेव्हिड आणि राधामध्ये कोणताही संवाद झाला नव्हता. डेव्हिड कधीकधी केवळ अत्यावश्यक गोष्टींसाठी एक दोन औपचारिक मेसेज पाठवत असे, पण फोनवर अजिबात बोलत नव्हता. राधा यामुळे खूप दुःखी होती, पण तिच्या हाती काहीच नव्हतं. तिची रोजची दिनचर्या आणि होणाऱ्या बाळामुळे तिच्या दिवसाचा कसा वेग निघून जात होता तिला समजतही नव्हतं. दिवसभरची धावपळ आणि थकवा तिला रात्री गाढ झोपेत लोटून देत होता. सचिनने घरातील सर्व नोकरांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या की राधाची कोणतीही औषधं चुकता कामा नयेत आणि तिला डॉक्टरांनी सांगितलेल्या आहाराचे नीट पालन करावं. सचिनची एवढी काळजी घेणं कधीकधी राधाला खूप चिडवत असे. बऱ्याचदा तिला काही पदार्थ खायची अजिबात इच्छा नसे, पण सचिन तिला आग्रहाने खायला घालायचा. आता राधाचे आठ महिने पूर्ण झाले होते आणि कधीही तिची डिलिव्हरी होऊ शकत होती. डॉक्टरांनी तिला जास्तीत जास्त आराम करण्याचा सल्ला दिला होता, पण ती जिद्दीने दररोज थोडाफार चालण्याचा प्रयत्न करत होती. एके दिवशी सचिन तिच्यासोबत होता. तिचा हात धरून तो तिला बागेत फिरवू लागला. बस सचिन, आता चालता येत नाही, खूप त्रास होतोय, राधाने थकलेल्या आवाजात सांगितले. सचिनने तिला आधार देत हळूवार एका बाकावर बसवलं. तू इथे आराम कर, मी तुझ्यासाठी ज्यूस आणतो.
तो प्रेमळ स्वरात म्हणाला आणि स्वयंपाकघराकडे गेला. तो परत आला तेव्हा त्याने पाहिलं की राधा आपल्या पोटाला धरून वेदनेने तडफडत होती. आह, देवा वाचव, मी मरते. आह, सचिन. सचिन घाबरला आणि त्याने ताबडतोब रुग्णवाहिकेसाठी फोन केला. आई लवकर या, पहा राधाला काय झालंय. सचिन घाबरून ओरडला. सुनीता हडबडून बाहेर आली. काय झालं? राधा ठीक आहे ना? सुनीताने राधाची अवस्था पाहताच म्हणाली, असं वाटतं की तिच्या प्रसूतीची वेळ आली आहे. काळजी करू नकोस, तू तिला हॉस्पिटलला घेऊन जा. मी बाकीचं सामान घेऊन लगेच येते. थोड्याच वेळात रुग्णवाहिका आली आणि राधाला तातडीने दवाखान्यात नेण्यात आलं. रुग्णालयाबाहेर सचिन आणि सुनीता चिंतेने उभे होते. सुनीता जी सतत भगवंतांचे नामस्मरण करत होत्या आणि होणाऱ्या बाळासाठी प्रार्थना करत होत्या. सचिनच्या मनात असंख्य विचार आणि भावना उसळत होत्या. त्याने भगवंतांकडे प्रार्थना केली, देवा, राधा आणि माझ्या बाळाचं रक्षण कर. मी आता आणखी कोणाला गमावू इच्छित नाही. वेळ हळूहळू पुढे सरकत होता आणि दोघांची चिंता वाढत चालली होती. सचिनच्या मनात भीती होती की कुठे काही अनर्थ होऊ नये. पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.